नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Nilam's recipesमध्ये. आज आपण अतिशय कुरकुरीत आणि शेवटपर्यंत कुरकुरीतच राहणारी अशी खाऱ्या शंकरपाळ्यांची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय परफेक्ट खारे शंकरपाळे बनतात. या पद्धतीने जर तुम्ही केले, बाहेरून आपण विकत आणतो त्यापेक्षाही खूप टेस्टी आणि शेवटपर्यंत खूप कुरकुरीत राहतात आणि खूप छान लागतात. बनवायलाही अतिशय सोपे आहेत. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक पण नक्की करा. चला तर आपण यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. मी इथे एक किलो मैदा घेतला आहे. या वाटीने मोजला तर चार वाट्या हा मैदा आहे. मेजरिंगच्या कपाने मी पाऊण कप तेल घेतलं आहे. खायचा सोडा, मीठ आणि ओवा घेतला आहे. आता आपण शंकरपाळ्या बनवण्यासाठी लागणारे पीठ मळून घेऊयात. सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये हा मैदा घेऊयात. आता यामध्ये चार चमचे ओवा टाकून घ्यायचा आहे. ओव्याचा स्वाद या शंकरपाळ्यांमध्ये अप्रतिम लागतो. एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि अगदी थोडासा खायचा सोडा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सोडा टाकल्याच्या नंतर हे चांगलं मिक्स करून घेऊयात. आता आपण मी मेजरिंगच्या कपाने जे पाऊण कप तेल घेतलं होतं ते कडकडीत गरम करून घेतलं आहे. ते आपण यामध्ये टाकून घेऊयात. तेल टाकल्याच्या नंतर हे चमच्यानेच असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं तेल थंड झाल्यावरती हातानेच हे तेल मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे मैद्याचं पीठ आहे, हे मळायला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे एकाच वेळेस यामध्ये भरपूर पाणी टाकायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळताना घट्टसरच मळून घ्यायचं, एकदम सैलसर पीठ मळायचं नाही. सैलसर पिठाच्या शंकरपाळ्या केल्या तर त्या तेलकट होऊ शकतात, त्यामुळे पीठ मळताना ही ही काळजी घ्यायची आहे की हे पीठ घट्टच मळून घ्यायचं आहे. तर बघा, हे पीठ मी चांगलं घट्टच मळून घेतलं आहे. आता हे पीठ मी एका बाउलमध्ये काढून ठेवते आणि हे पीठ दहा मिनिट झाकून बाजूला ठेवूयात, म्हणजे हे चांगलं मुरलं जाईल. आता दहा मिनिट झाले आहेत आणि हे पीठही चांगलं मुरलं आहे. आता या पिठाचा एक गोळा बनवून घ्यायचा आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे. पीठ जर घट्ट मळलेलं असेल तर ही पोळी लाटताना पोळपाटाला बिलकुल चिकटणार नाही, व्यवस्थित लाटता येईल. अशा प्रकारे याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे.
अशा प्रकारे मी पातळसर पोळी लाटून घेतली आहे. आता आपण शंकरपाळ्या कट करून घेऊयात. मी अशा लांबटच आकाराच्या पट्ट्या कट करून घेत आहे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये शंकरपाळ्या कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे मी या सर्व कट करून घेतल्या आहेत. आता आपण या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता या अजिबात पोळपाटाला चिकटल्या नाहीयेत, अगदी व्यवस्थित या निघत आहेत. जरी मी या एकत्र अशा प्लेटमध्ये काढत असले तरी या आपण तेलामध्ये तळायला टाकतो तेव्हा त्या एकमेकांपासून विलग होतात, अजिबात एकमेकांना चिकटल्या जात नाहीत. अशा प्रकारे मी याचे काप करून घेतले आहेत. आता आपण या तळून घेऊयात.
तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता या सगळ्या शंकरपाळ्या यामध्ये अशा सोडून घ्यायच्या आहेत. अगदी सगळ्या एकत्र टाकल्या तरी तेलामध्ये टाकल्यावर त्या सुटल्या जातात. गॅसची आच आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. जर लहान आच ठेवली तर शंकरपाळ्या अगदी तेलकट होऊ शकतात आणि मोठ्या आचेवर तळल्या तर यांचा रंग पटकन बदलतो आणि आतून त्या व्यवस्थित तळल्या न गेल्यामुळे त्या मऊ पडतात. त्यामुळे या शंकरपाळ्या मध्यम आचेवरच हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
हलकासा असा रंग बदलला की आपण काढून घ्यायच्या आहेत. या शंकरपाळ्यांचा रंग असा हलका जरी दिसत असला तरीसुद्धा यांची शिजण्याची किंवा तळण्याची प्रोसेस ती तेलातून शंकरपाळी बाहेर काढल्यानंतर सुद्धा चालूच असते. त्यामुळे शंकरपाळ्यांना तेलातून बाहेर काढल्यानंतर त्यांचा थोडासा डार्क रंग होतो, म्हणून या हलकासा रंग बदलेपर्यंतच तळून घ्यायच्या आहेत.
दुसरी बॅच तळतानाही गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. अशा प्रकारे मी बाकीच्याही शंकरपाळ्या तळून घेणार आहे.
या शंकरपाळ्यांमध्ये आपण घेतलेलं मोहनचं प्रमाण आणि तळण्याची पद्धत यामुळे हे अगदी मस्त आणि खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. या शंकरपाळ्या पूर्ण थंड झाल्यावरच या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे खमंग आणि खुसखुशीत अशा खाऱ्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही पण या नक्की बनवून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि मी अपलोड केलेल्या रेसिपींचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी शेजारचं घंटीचं बटन देखील नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपींसह.